नमस्कार. solapur या ठिकाणातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाची बातमी येत आहे. सध्याला एक तासापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल फेसबुक या अकाउंटवरून आतिश मोहन बनसोडे या तरुण उमेदवाराला लोकसभेच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने सक्रिय आणि जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. आतिश मोहन बनसोडे हे कोण आहेत, त्यांचं समाजासाठी काय कार्य आहे, त्याचबरोबर solapur या मतदारसंघामध्ये सध्याचं राजकारण कसं आहे याविषयी आज आपण विस्तृत अशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. गेल्या दोन दिवसापूर्वी राहुल गायकवाड ज्यांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी देण्यात आलेली होती, त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतला. उमेदवारी अर्ज माघार घेत असताना त्यांनी सोशल मीडियावरती एक सात ते आठ मिनिटाचा एक व्हिडिओ प्रकाशित केला. या व्हिडिओमध्ये बोलताना त्यांनी असं म्हटलं की solapur या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक पातळीवरील काही जे मोजके कार्यकर्ते आहेत, हे मोजके कार्यकर्ते स्वार्थी आहेत, धूर्त आहेत, त्याचप्रमाणे ब्रोकर पद्धतीने काम करत आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून मी solapur या मतदारसंघाचा दौरा करत आहे. स्थानिक पातळीवरील लोक, जनता ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती एकवटलेली आहे. बाळासाहेब आंबेडकर यांनी ज्यांना उमेदवारी दिली त्यांना ते निवडून आणण्यासाठी देखील प्रयत्न करत आहेत. या ठिकाणातील जनता ही निरागस आहे, मात्र स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांमुळे कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार लोकसभेमध्ये निवडून जाऊ नये किंवा जर निवडून आला तर याला आपण कारणीभूत राहू नये, यासाठी राहुल गायकवाड यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला. सध्याला एक तासापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल फेसबुक अकाउंटवरून आतिश मोहन बनसोडे या तरुण उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीने सक्रिय असा पाठिंबा दिलेला आहे. आता आतिश मोहन बनसोडे हे कोण आहेत हे जरा नीट समजून घ्या. आतिश मोहन बनसोडे हे भारतीय दलित पॅन्थरचे सक्रिय असे कार्यकर्ते आहेत. आंबेडकरी चळवळीसाठी त्यांचं भरीव असं योगदान आहे. solapur या जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवरील जेवढे काही आंदोलन असतील, मोर्चे असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे solapur या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा ज्या कोणी रिकव्हरीच्या माध्यमातून आवाची सवा रिकव्हरी केली जाते यासाठी आतिश मोहन बनसोडे यांनी विविध अशी आंदोलने आणि मोर्चे देखील केलेले आहेत. आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय असे कार्यकर्ते असणारे आतिश मोहन बनसोडे यांचं शिक्षण solapur या ठिकाणातील अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठातून ते पदवीधर आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे एम एस डब्ल्यूची डिग्री देखील आहे.
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळी बाळासाहेब आंबेडकर हे सोलापूर या मतदारसंघामध्ये उभे होते, त्यावेळी आतिश मोहन बनसोडे यांनी वंचित बहुजन आघाडीचा जोरदार आणि भल्या मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक पातळीवरती प्रचार आणि प्रसार केलेला होता. दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक देखील आतिश मोहन बनसोडे यांनी लढवलेली होती. त्यावेळी त्यांनी एम I am या उमेदवार एम I am या पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता सोलापूर उत्तर या विधानसभा जागेसाठी. सोलापूर उत्तर या मतदारसंघामधून त्यांना साधारणपणे पाच ते साडेपाच हजार एवढी मते प्राप्त झालेली होती. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित आणि एम I am या दोघांची युती होती. मात्र विधानसभेच्या निवडणुका येऊपर्यंत वंचित आणि एम I am या दोघांची युती तुटली. अशावेळी आतिश मोहन बनसोडे यांनी एम I एमकडून सोलापूर उत्तर या मतदारसंघामधून एम I एमच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. विधानसभेच्या जागेसाठी त्यांनी निवडणूक लढली होती. त्यावेळी त्यांना साडेपाच हजार एवढी मते पडलेली होती. त्यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आनंद चंदन शिवे हे उभे होते, तर या मतदारसंघामधून देशमुख हे विधानसभेवरती निवडून गेलेले होते. आतिश मोहन बनसोडे हे आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने सोलापूर या मतदारसंघामधून त्यांना पाठिंबा देऊन एका युवा कार्यकर्त्याला लोकसभेमध्ये पाठवावं, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आतिश मोहन बनसोडे यांचा प्रचार आणि प्रसार करावा, अशा प्रकारची पोस्ट सध्याला फेसबुक या वॉलवरून वंचित बहुजन आघाडीने ऑफिशियलरित्या प्रकाशित केलेली आहे.